स्वागत आहे आपले A B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण police bharti दोन हजार चोवीससाठी प्रत्येक पदानुसार जिल्ह्यानुसार कुठं किती अर्ज आले त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. ही सर्व माहिती आपण आपल्या टेलिग्रामवरती मेसेज करून आणि इतर जेवढे पण आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यांना एस एम एस करून त्यांनी जो फॉर्म भरला आहे त्यांच्या फॉर्मच्या नंबरवरतून ही माहिती आपण कलेक्ट केलेली आहे. अशा प्रकारची माहिती तुम्हाला रेग्युलर आजपासून या चॅनलवरती भेटत जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला रोज समजून येईल कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या पदासाठी कुठं किती अर्ज आलेत. अशाच प्रकारची रेग्युलर तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी तुमचं देखील सहकार्य असणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाहीये. इथे खाली तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तर यावरती तुम्ही जेव्हा पण फॉर्म भराल, आज उद्या परवा नंतर येत्या या महिन्यामध्ये कधीही फॉर्म भरा, ठीक आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, ॲप्लिकेशनची प्रिंट या नंबरवरती पाठवायची, किंवा तुमच्या मित्राने आज फॉर्म भरला, तुमच्या नातेवाईकांनी आज फॉर्म भरला तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही तुमची प्रिंट शेअर करू शकता. तुमची माहिती हाईड केली जाईल, कुठेही शेअर केली जाणार नाहीये. फक्त आपल्याला ॲप्लिकेशन नंबर आणि डेट आणि टायमिंगची महत्त्वाचं आहे आणि तेच आपण विद्यार्थ्यांना सांगत असतो, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना समजून येईल कुठे किती अर्ज येत आहे, त्यानुसार आपल्याला कुठं अर्ज भरायला पाहिजे. ही तुम्हालाही माहिती कामी येईल की तुमचा अर्ज क्रमांक किती आहे, तुम्ही फॉर्म भरला तेव्हापर्यंत किती अर्ज आलेत, हे सर्व तुम्हाला इथं आमच्या थ्रू सांगितलं जाईल. त्यासाठी तुम्ही सहकार्य केलं तर चांगली गोष्ट आहे. तुम्हाला दिलेल्या नंबरवरती जेव्हा पण फॉर्म भराल तुम्ही तुमचा मित्राचा तुमचा कोणाचाही फॉर्म भरल्यानंतर अर्जाची प्रिंट तुम्ही या नंबरवरती पाठवू शकता. तर चला आजच्या माहितीप्रमाणे ही सर्व माहिती जर म्हटलं तर मी सकाळी कलेक्ट केली होती, सकाळी आठ नऊच्या दरम्यानमध्ये कलेक्ट केली होती आणि दुपारची सुद्धा माहिती आता कलेक्ट केलेली आहे. दोन्ही माहिती आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. तर बघा, सकाळच्या माहितीप्रमाणे आठ ते नऊ या दरम्यानमध्ये ही माहिती कलेक्ट केली होती. तेव्हा जर म्हटलं तर सी पी पुणे सिटी ड्रायव्हरसाठी जर विचार केला तर आपल्याला पंधराशे एकोणसत्तर अर्ज आले होते. सी आर पी एफचा जर विचार केला तर सी आर पी एफ नागपूरचा विचार केला तर तीन हजार चोवीस प्लस अर्ज आलेत. तर सकाळची सात ते आठ नऊ किंवा दहा दरम्यानमध्ये हे अर्ज आलेले आहेत, अशा प्रकारचं समजू शकता. पुढे जर म्हटलं तर मुंबई सिटी, ठीक आहे, मुंबई सिटीचा जर विचार केला तर थोडे जास्त अर्ज आलेत मुंबई सिटीच्या या ठिकाणी सकाळी आठ नऊ दरम्यानमध्ये मी तुम्हाला सांगत आहे चौवेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव प्लस अर्ज आलेले आहेत, ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर छत्रपती संभाजीनगरचं जर म्हटलं तर पाच हजार आठशे शहाण्णवपेक्षा जास्त अर्ज आलेत. मुंबई, ठीक आहे, आता मुंबई हे शिपाईचं सांगत आहे. बाकी जर म्हटलं तर ड्रायव्हरचं असेल तर मी पुढे ड्रायव्हर लिहिलेलं आहे आणि बाकी सर्व शिपाई या पदाचं सांगत आहे. आणि बाकी जर म्हटलं तर एस आर पी एफ झालं, बॅट्समन झालं, तर याची जेव्हा पण मी तुम्हाला सांगेल त्याच्या पुढे तुम्हाला त्याच्या त्या पदाविषयी माहिती इथे मिळून जाईल. आणि बाकी जर माहिती नसेल तर तुम्हाला समजून घ्यायचं हे शिपाई पदाचं सांगत आहे. पुढे बघा जर म्हटलं तर इथं मुंबई कारागृहाचं तुम्हाला सांगत आहे नऊ हजार एकशे चोवीस अर्ज आले होते सकाळी आठ नऊपर्यंत. त्यानंतर नागपूरचं सांगत आहे, ठीक आहे, नागपूर इथं जर म्हटलं तर नागपूर शहराचं तीन हजार नऊशे बारा एवढे अर्ज आलेत. अकोला पीओचं जर म्हटलं तर पाच हजार चारशे तीन एवढे अर्ज आलेत. त्यानंतर एस आर पी एफ मुंबईचं तुम्हाला सांगत आहे, ठीक आहे, पाच हजार एकशे सत्त्याण्णव एवढे अर्ज आलेले आहेत, ठीक आहे. चला पुढे आपण कंटिन्यू करूया. पुढे जर म्हटलं तर आता इथपर्यंत आलेलो आहे आपण. S R P F Mumbai पाच हजार एकशे सत्त्याण्णव, एस आर पी एफ जालनाचा जर विचार केला तर तीन हजार पाचशे शहाऐंशी एवढे अर्ज आलेत. त्यानंतर पुढे मुंबई बॅट्समनसाठी आपल्याला किती अर्ज आले ते देखील आपल्याकडे उपलब्ध झाले. सकाळी एका विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता, त्यानुसार आपल्याकडे माहिती आलेली आहे पंधराशे अठ्ठावीस मुंबई बॅट्समनसाठी इथं अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर बुलढाणा बॅट्समनसाठी किती अर्ज आलेत, नऊशे बारा एवढे अर्ज आलेत. ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर मुंबई कारागृह police शिपाई, ठीक आहे, यासाठी दहा हजारपेक्षा जास्त अर्ज आलेत. पुणे ग्राह कारागृहासाठी नऊ हजार नऊशे छप्पन एवढे अर्ज आलेत, त्यापेक्षा थोडे जास्त आले असतील आतापर्यंत. इथं प्लस लिहिले याचा अर्थ की आपण सकाळी माहिती कलेक्ट केली तेव्हा एवढे अर्ज आले होते आणि आता जेव्हा आपण व्हिडिओ बनवतोय आता जर म्हटलं तर चार पाच वाजत आले, आतापर्यंत भरपूर अर्जांची संख्या त्यामध्ये ॲड झालेली असेल. ही सकाळच्या माहितीप्रमाणे तुम्हाला ही अर्जांची संख्या मी तुम्हाला सांगत आहे. दुपारीसुद्धा आपण कलेक्ट केलेली आहे आणि बाकी जर म्हटलं तर आता रात्रीच पण मेसेज करतील विद्यार्थी, ती माहिती आपण कलेक्ट करूया आणि पुढील व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेऊया. ठीक आहे. तर आज जर म्हटलं तर आजच्या तारखेनुसार हे सर्व काही तुम्हाला सांगत आहे. आज तारीख जर म्हटलं तर आज वीस तारीख आहे. ठीक आहे, वीस मार्च रोजीची ही माहिती तुम्हाला सांगत आहे. पुणे कारागृहाचं झालं नऊ हजार नऊशे छप्पन एवढे अर्ज आलेत. त्यानंतर इथं चंद्रपूर, ठीक आहे, सी पी चंद्रपूरचा जर विचार केला तर तीन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर एवढे अर्ज आलेत. ठीक आहे. आता ही माहिती तुम्हाला आतापर्यंत समजली. त्यानंतर दुपारची आपण विद्यार्थ्यांना मेसेज केले, विद्यार्थ्यांकडून भरपूर चांगला प्रति प्रतिसाद मिळाला आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी जे पण त्यांचे फॉर्म इथे सेंड केले त्यानुसार आपण ही माहिती कलेक्ट केलेली आहे. तर बघा दुपारची जर म्हटलं तर ही बारा एकच्या नंतरची माहिती आहे. ठीक आहे, आज वीस तारखेच्या बारा की एकच्या नंतरची माहिती आहे. ठीक आहे. तर बघा मुंबई शहरामध्ये सहा हजारपेक्षा जास्त अर्ज जमा झालेत. त्यानंतर एस पी पालघरचं जर म्हटलं तर चौदाशे चौसष्ट एवढे अर्ज आलेत. त्यानंतर जर म्हटलं तर सी पी मीरा भाईंदर, ठीक आहे, याचा जर विचार केला तर नऊ हजार सहाशे चोपन्न एवढे अर्ज आलेत. पुणे ग्रामीणसाठी सहा हजार एक्क्याण्णव एवढे अर्ज आलेत. एस आर पी एफ पुणेचा जर विचार केला तर दहा हजार चारशे छत्तीस एवढे अर्ज आलेत. त्यानंतर एस पी रायगड सातशे शहात्तर एवढे अर्ज आलेत. त्यानंतर आत्ताच जर म्हटलं तर आता जेव्हा मी व्हिडिओ बनवतो तेव्हा एका विद्यार्थ्यांनी फॉर्म पाठवला होता, त्याची देखील माहिती मी तुम्हाला देत आहे. बघा Mumbai S R P F आठचा जर विचार केला तर सहा हजार चारशे शेहेचाळीस आत्ताच्या स्थितीला एवढे अर्ज आले होते जेव्हा मी व्हिडिओ बनवत आहे तेव्हाची ही तुम्हाला माहिती सांगत आहे, कारण आता अगदी पाच ते दहा मिनिटापूर्वी या विद्यार्थ्याने मला प्रिंट पाठवली होती. ठीक आहे, तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगून घेतलेली आहे. आता तुम्ही जेव्हा पण फॉर्म भराल तेव्हा तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही आहे. दिलेल्या नंबरवरती तुम्हाला फक्त तुमचा अर्जाचा क्रमांक पाठवायचा आहे. अर्ज क्रमांक म्हणजे तुम्हाला फक्त फॉर्मची प्रिंट पाठवायची आहे. अर्जाच्या क्रमांकावरून तुम्ही कोणत्या पदासाठी केव्हा किती तारखेला अर्ज भरलाय ही सर्व माहिती आमच्याकडे येऊन जाते तुम्ही अर्जाची प्रिंट पाठवल्यानंतर, आणि आम्ही फक्त अशा प्रकारची माहिती इथं टाईप करून घेतो आणि ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने पुरवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबत अतिशय महत्त्वाची काही पुस्तकांविषयी माहिती मी तुम्हाला देत आहे ती माहिती देखील आपण बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, police भरती दोन हजार चोवीसची जर तुम्ही तयारी करत असाल त्यासा त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या चांगल्या पुस्तकांची माहिती देत आहे.
जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल, सराव करायचा असेल तर तुम्हाला एकच बेस्ट पुस्तक मी तुम्हाला सांगत आहे, तर police भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. आता हे पुस्तक वापरण्यामागचं कारण काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. हे पुस्तक जर वापरलं तर तुम्हाला दुसरं प्रॅक्टिससाठी घेण्याचं दुसरं पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही, कारण प्रॅक्टिस म्हणजे महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका. आता या पुस्तकामध्ये जुन्यापासून तर नवीनपर्यंत अगदी दोन हजार तेवीसचे जे पेपर झाले सर्व कलेक्ट पेपर करून या पुस्तकामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणजे जुन्यापासून तर नवीनपर्यंत सर्व प्रश्नपत्रिकांचा संच यामध्ये दिलेला आहे. चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच दोन हजार चोवीसच्या आवृत्ती आहे आणि हे पुस्तक तुम्ही स्पेशल प्रॅक्टिससाठी वापरू शकता. दुसरं पुस्तक तुम्हाला बाय करण्याची गरज पडणार नाही आहे. ठीक आहे. पुढील जर म्हटलं तर हे थोडंसं छोटं पुस्तक आहे, कारण यामध्ये सर्व प्रश्नपत्रिका आणि हे थोडंसं आपल्याला मोठं पुस्तक बघण्यासाठी भेटेल. तुम्हाला एकच घ्यायचं असेल प्रॅक्टिस करण्यासाठी चांगलं पुस्तक तर हे तुम्ही घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला दुसरं अजून एखादं पुस्तक बघायचं असेल छोटं कमी किमतीमध्ये तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता, police भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच. ठीक आहे. तर हे देखील पुस्तक तुम्हाला चांगलं बेस्ट असणार आहे प्रॅक्टिस करण्यासाठी. बुद्धिमत्ता अवघड जात असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडची पुस्तके मित्रांनो अतिशय महत्त्वाची पुस्तकं असणार आहे तुमच्यासाठी police भरती दोन हजार चोवीसची तयारी करण्यासाठी. ठीक आहे. महाराष्ट्रातल्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही आरामशीर हे पुस्तकं मिळवू शकता किंवा ऑनलाईन देखील जर म्हटलं तर फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती आरामशीर हे पुस्तकं तुम्हाला भेटून जातील. पुढे अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला अजून प्रश्नपत्रिकांचा संच बघायचा असेल तर तुम्ही police भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि भाग दोन हे देखील पुस्तकं वापरू शकता. मी तुम्हाला दोन हजार चोवीसचं बेस्ट पुस्तक सांगितलं, police भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक. ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर हे देखील तुम्ही पुस्तकं वापरू शकता. तर अशा प्रकारची हे महत्त्वाची काही पुस्तकं आहेत त्यांच्याविषयी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने माहिती देऊन घेतली. आता जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर जास्त काय करण्याची गरज नाही आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्याला स्क्रीनवरती जो नंबर दिसत होता आपला शहाण्णव पासष्टचा, त्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुमच्या फॉर्मची प्रिंट पाठवायची, जेणेकरून आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने सविस्तर माहिती गोळा करून तुम्हाला अशाच प्रकारची सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एकाच व्हिडिओच्या माध्यमाने जास्तीत जास्त माहिती कलेक्ट करून तुम्हाला सांगितली जाईल. ठीक आहे. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.